जे निवडून आलेले सदस्य आहेत त्यांच्यासोबत बैठका सुनेत्रा बहिणींच्या झाल्या खरं तर दादांच्या निधनानंतर पहिलीच बैठक जी आहे ती होती काय नेमकं बैठकीत चर्चा झाली आज जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही जे मागच्या नगरपरिषद आणि आत्ताच्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीला सामोरे गेलो आणि निवडणुकीच्या दरम्यानच जी दादांची अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली आणि त्यानंतर सुनेत्रा वहिनींनी उपमुख्यमंत्री म्हणून आणि पालकमंत्री म्हणून टेकओवर केलं आणि त्या निकालानंतर आमची पहिलीच भेट ही वहिनींची होती प्रथमतः दादांचे असं दुर्दैवी झालं झालं हे आमचं शीर्ष नेतृत्व हे आमच्यातून गेल्यानंतर त्याची वेदना तर आम्हाला होतीच पण आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पोरका झालं की काय अशी भावना जी आमची होती तर त्यातून सुनेत्रा वहिनी ज्या उपमुख्यमंत्र्यांनी पालकमंत्री झाल्यात त्याबद्दल आम्हाला निश्चित आमच्या मनामध्ये तो आनंद आहे अशा आव्हानात्मक परिस्थितीमध्ये सर्व दुःख बाजूला सारून नेतृत्व स्वीकारणं आणि त्याच धीराने प्रत्येक कार्यकर्त्याला एक कुटुंब प्रमुख म्हणून पुढं जाण्याचं सुनेत्रा विनींचं कौतुक करणं तेवढं करावं तेवढं थोडं आहे पण आज आमची भेट झाल्यानंतर जिल्हा परिषद असेल जिल्हा नियोजन असेल महाराष्ट्र शासन असेल त्याच्या माध्यमातून दादा जसे आम्हाला पाठबळ देत होते त्याच प्रकारचं पाठबळ संपूर्ण जुन्नर तालुक्याच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीमागे ते उभे करतील असा विश्वास त्यांनी आम्हाला दाखवला आणि पहिलीच भेट असल्यामुळं नेमकी वहिनी काय बोलतील अशी आमच्या मनामध्ये एक कुतूहल होतं किंवा काय बोलणार आहेत कारण ते फर्स्ट टाईम पॉलिटिकल इव्हेंटमध्ये आमच्याशी आहेत असं आम्ही ते जाणवलं पण ज्या सक्षमपणे एखादी स्त्री पदर खोचून नेतृत्व करण्यासाठी पुढे येत आहे ही चुनूक जणू काय जिजामातासारखी आम्हाला जे सुनेत्रा वहिनींमध्ये दिसली आणि सुनेत्रा वहिनींनी ज्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन केलं तर खरोखरच सुनेत्रा वहिनी अत्यंत सक्षमपणे या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करतील आम्हाला सर्वांना तो विश्वास आहे आणि पुन्हा एकदा उमेदीने अजितदादांचे जे स्वप्न होतं अजितदादांचे जे विचार होते जे आमचे पक्षाचे फुले आंबेडकर एक विचाराने आम्ही जे पुढं जात आहोत तो विचार आता आम्ही पुन्हा एकदा अजितदादांचेच प्रतिबिंब म्हणून ताई पवार यांच्यामध्ये पाहून एकदम चांगल्या मनाने चांगल्या ताकतेने पुढं जाण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे आणि आजची मिटिंग आम्हाला खरोखरच जुन्नरवासियांना खूप मोठी ऊर्जा देणारी ठरली असं आमचं सगळ्यांचं मत आहे नाही तक्रारी काही मांडल्या नाही फक्त जुन्नर तालुका आम्ही सगळे एकत्रितपणे पुढं जात असतानाही आम्हाला आजीदारांचं पाठबळ खूप मोठं होतं त्याच प्रकारचं पाठबळ किंवा विशेषतः आता तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराचा आमदार नसला दोन राष्ट्रवादी स्प्लिट झाल्यामुळं जे आम्हाला फटका बसला ते आम्ही आता सारं विसरून आम्ही एकत्रितपणे पुढं जाण्याचं ठरवलेलं आहे तर आम्हाला पुढं जात असताना जिल्हा परिषदचं एखादं पद आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये प्राप्त व्हावं ही आम्ही ती विनंती केली आणि त्यातून निश्चितच सकारात्मक विचार करून जुन्नरकरांच्या पाठीमागे मी खंबरीपेने उभे आहे असं वहि बारा तारीख होती बारा तारखेला राष्ट्रवादीचं विलनीकरण होणार असं बोललं जात होतं दादा दादांची पण ती इच्छा होती आता दादा आपल्यात नाही येत या चर्चा कितपत योग्य माहिती नाही पण आज शशिकांत पाटील शशिकांत शिंदे माफ करा शशिकांत शिंदे त्यांनी एक लेख लिहिला त्यात असं स्पष्ट लिहिले की पवार साहेबांची देखील इच्छा होती विलनीकरण झाल्यावर ही सगळी सूत्र दादांच्या हातात देणार होते म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित झाल्यावर दादाच बॉस होणार होते असं काही चर्चा झाली होती विलिनीकरणाची असं आठवते त्याच्या बाबतीत काय मला माहिती नाही पण दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आघाडी करून पुढं जायचं हे मी असेल आमच्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे असेल आमचे सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही दादांना तशी विनंती केली आणि ठीक आहे म्हणले अमोल आणि तू बस आणि जे जिल्हा परिषदेचे उमेदवार आपल्याला निवडायचे आहेत ते तुम्ही एकत्रितपणे ठरवा आणि एकत्रितपणे ठरवत एक असताना दादाने आम्हाला सांगितलं की आपण सगळेच घड्यावर लढू त्यासाठी मला पण सूचना केल्या डॉक्टर अमोल कोल्हेला सूचना केल्या म्हणून आम्ही सगळेच उमेदवार घड्यावर लढवलेले आहेत विली ने करना तो तो आता विलीनकरणाचे ते वरिष्ठ नेत्यांचा तो विषय आहे पण जुन्नर तालुक्यामध्ये आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे आत्ता जेव्हा आम्ही मिटिंग होती तेव्हा जुन्नर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष होते तालुकाध्यक्ष आणि जुन्नर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार पक्षाचे पण अध्यक्ष होते आम्ही सगळेजण एकत्र आले आणि तोच निरोप आम्ही वहिनींला दिला आहे आणि आम्ही ते ठरवलेलं आहे पुढं काय होईल आम्हाला माहीत नाही पण जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रितपणेच वाटचाल करणार दोन्ही एकत्र दोन्ही राष्ट्रवादी एकत्रितपणे वाटचाल करणार काही अशी ते ते मला ते ते नाही माहिती मी जुन्नर सीमित सांगू शकतो बाकी इतर तालुक्यांचं किंवा महाराष्ट्राचं किंवा वरिष्ठ नेत्यांचं सा, मी सांगू शकतो काय निश्चितच हा मेसेज खूप मोठा आहे जेव्हा पहिल्यांदाच आम्ही मी जेव्हा इंट्रोडक्शन केलं आमचा प्रत्येक नेता प्रत्येक जिल्हा परिषदेचे वहिनींशी जेव्हा बोलला त्याच्यानंतर वहिनी आमच्याशी बोलायला लागले तेव्हा दादा कशा पद्धतीने काम करत होते त्याची एक दोन तिने आठवणी सांगितल्या आणि त्यातून आपण कसं आता सामोरे जातो आहे तर त्याच्यामुळे ते, ते, ते भाऊक पण झाल्या होत्या आणि भाऊक झाल्यानंतर सक्षमपणे मी कसं काम करणार आहे तुम्हाला कसं पाठबळ देणार आहे तुमची पण जबाबदारी काय काय आहे तुम्ही पण एकजोटीने कसं पुढे गेलं पाहिजे आता आजीदादा जरी आपल्यात नसले तर आजीदादांचे विचार त्यांची वागण्याची पद्धत बोलण्याची पद्धत त्यांचे कार्यपद्धती ही सगळ्या माझ्यासह म्हणजे माझ्या म्हणजे अतुल बेनकेसह इतर कार्यकर्त्यांनी पण ते अवलंबलं पाहिजे प सर्वसामान्य लोकांना जे पाठबळ देतो तसं आपण कलेक्टिव इफेक्ट करू आणि मी नेतृत्व म्हणून तुमच्या पाठीमागे जसे दादा भक्कमपणे उभा आहेत तसं मी भक्कमपणे उभं राहून तुम्हाला जे जे बळ द्यायचे आहेत गव्हर्नमेंट लेवलला डी पी सी लेवलला जिल्हा परिषद लेवलला ते सर्व स्तरावर मी तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभी आहे असं वहिनीने जेव्हा आम्हाला जे सांगितलं तर तू निश्चित प्रकारे आम्हाला ऊर्जा देणार आहे असं मी म्हणाले त्याच्या बाबतीत काही चर्चा नाही झाली नाही आठ पैकी पाच आल्या आमचं काय अध्यक्षपद हे बघा अध्यक्षपद पण आमच्याकडे हो असं आम्हाला वाटतच ना पण आता प जिल्ह्याच्या पातळीवरचं आहे तर त्या चार का पाच का सहा पद्धतीचे पैकी एक जुनरला मिळालंच पाहिजे अशी आमची मागणी आहे पण तुम्ही एकत्र जे यायचं म्हटलं पुढं तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातल्या पदाधिकारी असतील खासदारांना हे मान्य आहे सगळ्यांना मान्य आहे चर्चा आम तालुका लेवलला आम्हाला सगळ्याला मान्य आहे उदर कुछ हो पर जुन्नर में सब एनसीपी एक ही रहने वाले